सांगली पोलिसांच्या दृष्टीरक्षक संकल्पनेतून सीसीटीव्ही युक्त निगराणी वाहने कार्यान्वित. गणेशोत्सव आणि येणाऱ्या सणांदरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी सांगली जिल्हा पोलीस दलाने दृष्टीरक्षक संकल्पनेअंतर्गत अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे लावलेली निगराणी वाहने कार्यान्वित केली आहेत. या वाहनांचे अनावरण सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयात झाले. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, वायरलेस शाखेचे निरीक्षक विष्णू कांबळे तसेच विविध शाखांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या संकल्पनेअंतर्गत सांगली पोलीस मुख्यालयातील RCP वाहन, सांगली व मिरज उपविभागातील दामिनी पथक तसेच विश्रामबाग आणि महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या बेकर मोबाईल वाहनांवर PTZ प्रकारचे CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. हे कॅमेरे 360 अंश फिरून थेट आणि स्पष्ट चित्रफिती देतात. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगितले की, सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या वाहनांवर या प्रकारचे कॅमेरे बसवले जातील. गर्दीची ठिकाणे, आठवडी बाजार, मोर्चे आणि निदर्शने यामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त ठरेल. सांगली पोलीस दलाच्या या आधुनिक पावलामुळे जिल्ह्यातील नागरिकांच्या सुरक्षेचा दर्जा अधिक भक्कम होणार आहे.